जय किसान गणेश मंडळाचा सामाजिक संदेश देणारा उपक्रम. जुन्या सायकलचे चाक सुट्या टाकाऊ भागापासून केला पर्यावरणपूरक गणपती. 61 वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात केला जातो साजरा. जय किसान गणेश मंडळाचा नाविन्यपूर्ण स्तुत्य उपक्रमाचे धारूरकरांनी केले स्वागत. कसबा भागातील मठ गल्लीतील जय किसान गणेश मंडळाने सायकलचे चाक, chain cover, seat, chain, pedal, brake कांड्या आदी विघटक साहित्यापासून गणेशमूर्ती तयार करून बुधवारी प्रतिष्ठापना केली आहे. पर्यावरणपूरक गणेश मंडळ म्हणून या गणेश मंडळाची धारूर शहरात ओळख आहे. जय किसान गणेश मंडळाचे या वर्षीचे 61वे वर्ष आहे. या मंडळाने राज्यस्तरावर पारितोषिक मिळविले होते. पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना करण्याची परंपरा जपली ज्योती जगताप. मागील 5 ते 6 वर्षापासून गणेश मंडळाने गणेश मूर्तीची स्थापना पर्यावरणपूरक केली आहे. यावर्षी महिलांना जयंती उत्सव समितीची जिम्मेदारी देण्यात आली. ही जिम्मेदारी घेत पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना करण्याची इच्छा करत जुन्या सायकलपासून पर्यावरणपूरक गणेशाची मूर्ती तयार करून ती स्थापन करण्यात आली. तसेच यावर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, हुंडाबळी, बालविवाह यावर विविध सामाजिक उपक्रम घेण्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे गणेश मंडळाच्या अध्यक्षा ज्योती जगताप शिनगारे यांनी यावेळी सांगितले.